डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी अनुसूचित जाती प्रवर्गातून या ठिकाणी माला जंगम या जातीच्या नावाने खासदारकी लढवली आहे. त्यांनी खासदारकी लढवण्यापूर्वी नियोजनबद्धरित्या आपल्या लागणारे जे डॉक्युमेंट आहेत, प्रवेश निर्गम रजिस्टर असेल की तहसील कार्यालयातील गाव नमुना नंबर 13 यामध्ये नियोजनबद्ध तेथील संबंधित कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी त्या मूळ रेकॉर्डमध्ये हेराफेरी करून घेतलेली आहे आणि मला जंगम अशी नोंद करून घेतलेली आहे. त्या आधारे त्यांनी लातूर जात पडताळणी समितीकडून जात वैधता प्रमाणपत्र मिळवलं आहे. ते वैधता प्रमाणपत्र बेकायदेशीर आहे, कारण त्यांचे वडिलांचे भाऊ हे जंगम आहेत. वडिलांच्या नावाने भूमी अभिलेख कार्यालयामध्ये लिंगायत अशी नोंद आहे. त्यांची सख्खी बहीण लता काळगे हे नोकरी सेवेमध्ये, शासकीय सेवेमध्ये आहे. तिच्या सेवा ज्येष्ठतेमध्ये तिच्या नावाने जंगम अशी नोंद आहे. सख्खी बहीण जर जंगम असेल, चुलते जर जंगम असते आणि वडिलांच्या नावाने भूमी अभिलेख महत्त्वाच्या डॉक्युमेंटमध्ये लिंगायत अशी नोंद असते, तर आम्हाला पडलेला प्रश्न आहे की काळगे साहेब हे एकटेच कसे मला जंगम? म्हणून त्यांनी त्यांना लागणाऱ्या कागदपत्रामध्ये हेराफेरी करून आपलं नियोजनबद्ध जात पडताळणी समितीकडून त्यांनी प्रमाणपत्र मिळवून घेतलेलं आहे. यावर आमचा आक्षेप आहे, कारण त्या म्हणतात न्यायालयाने मला हे दिलेली आहे, पण ते न्यायालयाने त्यांना देत असताना त्याच्यामध्ये एक सूट दिलेली आहे की जर अधिकृत जर डॉक्युमेंट मिळत असतील, पुरावे देत असतील, तर इतरांना न्यायालयामध्ये जाण्यासाठी खुले आव्हान दिले असल्यामुळे या ठिकाणी आम्ही न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. आमचा राजकीय उद्देश नाही, आम्ही राजकीय द्वेषभावनातून नाही, सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही समाजाच्या वतीनं ही याचिका दाखल केलेली आहे. म्हणून या याचिकेमध्ये सदर जातीचं प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी आहे. ती मागणी आम्ही न्यायालयात केलेली आहे. आमचा संबंधित माला जंगम जातीला विरोध नाही, परंतु बेकायदेशीरप्रमाणे जे प्रमाणपत्र त्याने मिळवलं आहे त्याला आमचा विरोध आहे. आणि समाजातील लोकांनी गैरसमज करू नये, जे वास्तवात खरे माला जंगम आहेत त्यांचं आम्ही स्वागत करू, म्हणून बेकायदेशीररित्या ज्यांनी प्रमाणपत्र मिळवलं आहे त्याचा आम्ही कायमच विरोध करू आणि भविष्यात असे प्रकार घडू नये याच्यासाठी आम्ही लढा उभा करणार आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष रमेशभाई खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भविष्यात आंदोलन उभा करणार आहोत आणि मूळ रेकॉर्डमध्ये जी हेराफेरी केली आहे त्या बाबतीत कायदेशीर गुन्हा कसा दाखल झाला पाहिजे याची रणनीती आम्ही ठरवणार आहोत.
ठीक आहे.